या व्हिडिओचे प्रायोजक आहे Jai auto parts and services आणि financial partner Vardhman furniture Vaijapur.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेच्या अनेक चॅलेंजिंग लढत आहे. इकडे वैजापूर तालुक्यात सवंदगाव गटामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेनाचा सामना पाहायला मिळतो आहे. तर इकडे खरं तर तिसऱ्या अपक्ष उमेदवाराला भाजपाने खरं तर पुरस्कृत केलेला आहे. इकडे आज पाल परसोडा गावामध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा खरं तर एक सभा पार पडली. जोरदार टीका अंबादास दानवे यांनी विरोधकांवरती केल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्या माझ्यासोबत उमेदवाराची खरं तर मुलगा उमेश शिंदेजी आहेत. दादांनी आत्ता भाषण केलं, गद्दारांची टोळे म्हणलेत. काय प्रतिक्रिया आहे आणि सगळी गर्दी बघून?
आपण सर्वांनी बघितलं कशा प- प्रकारने ही गर्दी इथं आज आली आहे. खरं तर गेल्या दहा वर्षापासून एकही विकासाचं काम इथं झालेलं नाही आहे. हे सगळे लोक सत्यामध्ये होते, पंचायत समिती यांच्या ताब्यात होते, पण कुठेही जनतेचं कोणत्याही प्रकारचं काम इथं झालेलं नाही आहे. तर हे सगळे जनतांनी आता ठरवलं आहे की आम्ही फक्त विकासाला साथ देणार आणि आम्ही भक्कमपणाने भक भक्कमपणाने आम्ही फक्त मशाल यावेळेस चालवणार आणि कुठेतरी विकासाची आशा या मशालामध्ये दिसती आहे.
कृपया उभे असलेले तरुण मंडळी पाणी घ्यायचंय वाढण्याकरता.
आणि जनतांनी यावेळेस ठरवलं आहे की आम्ही कोणत्याही गोष्टीला बळी न पडता फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहणार आणि ते आम्ही सात तारखेला दाखवून देऊ.
बरं, आता तुम्ही भाषण केलं, तुम्ही म्हणाले की गुरु शिष्याने मतं सगळे विभाजन करण्यासाठी हे सगळा प्लॅन रचलाच आहे. काय तुम्हाला म्हणायचं होतं नेमकं?
खरं तर आपण सर्वांना माहिती आहे, आठ दिवस पहिले हे सर्वजण एकाच गाडीमध्ये फिरत आहे. कुठेतरी समाजा समाजामध्ये भांडण लावायचं काम या राजकारणामध्ये होत आहे. सर्वसाधारण जनताला कुठेतरी फसवण्याचं काम इथं चालू आहे, पण मागच्यासारखी चूक यावेळेस होणार नाही. इथं सर्वांनी यावेळेस ठ ठामपणे ठरवून घेतलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फक्त विकासाच्या पाठीशी राहणं आहे. या जनतेच्या मनामध्ये जो रोष आहे तो या सात तारखेला मशालच्या समोर बटन दाबून हे लोक सगळं सगळा रोष काढणार आहे.
बरं, खरं तर या सभेला मोठी गर्दी पाहायला मिळाली. हा सगळा माहोल बघून, जनतेचा प्रतिसाद बघून काय वाटतं?
खूप छान वाटतं. अजूनही एकनिष्ठ शिवसैनिक या सर्कलमध्ये आहे. लोकांनी अनेक पक्ष बदलले, अनेक ठिकाणी उमेदवारी घेतली, पण कुठेतरी लोकांचाच इथं विश्वासघात होत आहे. या मतदान जे या लोकांनी शिवसेना म्हणून टाकलं, विकासाची गंगा म्हणून ज्यांना निवडून दिलं, त्यांनी सत्तेमध्ये असूनही कुठलंही काम इथं केलं नाही. म्हणून यांना परत निवडून द्यायचं की नाही हा प्रश्न या जनतेला परत मी विचारतोय. आणि कुठेतरी एक विक चांगल्या विकासाला साथ द्या, मशालीला साथ द्या. आणि आज ही जनता आमच्या पाठीशी आहे, खूप छान वाटतं आहे.
बरं, खरं तर वडील इकडून एकदा निवडून गेले होते, वडील एकनिष्ठ शिवसैनिक होते. आता दादांनी उल्लेख केला, हा सगळा खरं तर वडिलांनी केलेल्या कामाच्या जोरावर आज लोक पुन्हा तुमच्या पाठीशी उभा आहेत. काय सांगाल?
खरं तर दोन हजार दोन ते दोन हजार सातमध्ये जे कामं झाले आजही आपल्याला ते इथं दिसते आहे.
पण त्याच्या पुढं पुढं कुठल्याही प्रकारचा विकास या सर्कलमध्ये झाला आहे नाही. कुठेतरी अजूनही असं वाटतं विकास यांनी केला जर असता तर यांना एवढं गावामध्ये फिरायला जरूरत पडली नसती. परत एकदा तिसऱ्यांदा निवडून द्यायचं कारण लोकं पण आता प्रश्नामध्ये आहे की यांना का निवडून द्यायचं, आणि जे विकास कामं पाठीमागं झाले नाही त्याच्यामुळून आज हे सगळे लोकं एवढं प्रचंड उत्साहाने इथं आले आणि कुठेतरी यांना असं वाटतं की नाही, पद्मावताई नंदकुमार शिंदे यांच्या पाठीशी राहून आपल्याला कुठेतरी हा विकासाचा गाडा पुढं नेणं आहे. आणि कुठेतरी आता हा भ्रष्टाचार सरकार असेल, हे लोकं असेल ज्यांनी अनेक वेळेस पदं बद पक्ष बदलले, फक्त पदासाठी काम केलं, जनतेच्या सेवासाठी काम नाही केलं, कुठेतरी आज हे सर्वांना थांबवणार आणि विकासाच्या पाठीशी मशाल या चिन्हासमोर बटन दाबून या सर्वांचा विश्वास आम्ही हक्काने वाजवणार.
शेवटचा प्रश्न करतो, मा मागच्या निवडणुकीत अगदी थोडक्या मताने तुमचा पराभव झाला होता, मतदारसंघाची परतफेड करेल का?
करेल, नक्कीच करेल आणि ती आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसणार.
धन्यवाद तुम्ही जे आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण बघितलं की मागच्या निवडणुकीत अगदी थोडक्या मताने शिंदे यांचा पराभव झाला होता. त्या या सगळ्या खरं तर पराभवाची परतफेड हे सगळं गट सगळे नागरिक करतील अशीच प्रतिक्रिया उमेश शिंदे यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. माझा सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.